Sindhudurg जिल्ह्यातील कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण शहरातल्या बंदर जेटीजवळील चॅपेलसमोर आज 24 डिसेंबरला हॉटेल खोत दरबारचे शानदार उद्घाटन झाले. सौ शिल्पा यतीन खोत आणि श्री यतीन खोत यांच्या या नवीन हॉटेल आस्थापनाच्या उद्घाटन प्रसंगी विविध स्तरातील व्यक्ती व मान्यवर उपस्थित होते. आमदार वैभव नाईक यांनी खोत परिवाराच्या या नवीन वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सौ शिल्पा यतीन खोत व माजी बांधकाम सभापती यतीन खोत यांची संकल्पना असलेल्या खोत दरबारमध्ये जेवण, नाश्ता, शीतपेये, Malvani, Chinese, Punjabi, tandoori, pizza, shawarma वगैरे खाद्यपदार्थांसोबतच बचत गटांना प्रोत्साहन व रोजगार देऊन विविध स्थानिक उत्पादनांचा विशेष काउंटरही सुरू करण्यात आला असून त्यात काजू, कोकम, लोणची, आंबा पल्प व इतर कोकणी मेवासुद्धा ग्राहकांना एकाच छताखाली उपलब्ध झाला आहे. खोत दरबारमधील सुप्रसिद्ध केसरी चहा व कोकणी मेवा खरेदीसाठी आज पहिल्याच दिवशी ग्राहकांची जोरदार झुंबड देखील उडाली. या उद्घाटन सोहळ्याला आमदार वैभव नाईक, माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर व त्यांच्या पत्नी सौ स्मृती कांदळगावकर, शिवसेना माजी जिल्हाप्रमुख भाई गोवेकर, शिवसेना तालुका प्रमुख हरी खोबरेकर, उमेश मांजरेकर, माजी बांधकाम सभापती मंदार केणी, प्रसाद आडवणकर, आमदार वैभव नाईक यांचे स्वीय सहाय्यक अनंत पाटकर, माजी नगरसेवक महेश जावकर, यशवंत गावकर, सिद्धेश मांजरेकर, भाई कासवकर, सिद्धेश चव्हाण, प्रणय वालावलकर, चेतन मापणकर, तपस्वी मयेकर, नरेश हुले, अनिकेत आचरेकर, वेंगुर्ले येथील प्राणीमित्र चेतन वेंगुर्लेकर उपस्थित होते. यतीन खोत यांच्या मातोश्री सौ पूनम खोत तसेच कन्या तनिष्का व मुलगा स्वराज यांचीही उद्घाटन सोहळ्याला विशेष उपस्थिती होती. या उद्घाटन सोहळ्याला यतीन खोत मित्रमंडळ व सौ शिल्पा खोत यांच्या महिला मित्रमंडळाचे सहकार्य लाभले. यामध्ये प्रतिभा चव्हाण, चारुशीला आढाव, मीनाक्षी मेथर, स्वाती तांडेल, शांती तोंडवळकर, दीपा पवार, दीपा शिंदे, नंदा सारंग, आर्या गावकर, कल्पिता जोशी, गीता खोत, श्रद्धा पेडणेकर व इतर जणींनी सौ शिल्पा यतीन खोत व यतीन खोत यांच्या व्यावसायिक वाटचालीसाठी उपस्थित राहून सदिच्छा दिल्या. यावेळी हॉटेल खोत दरबारच्या ग्राहकांची व मालवणचे माजी बांधकाम सभापती मंदार केणी यांची काय प्रतिक्रिया होती ते जाणून घेऊया.
नमस्कार, आता आपण आहोत जे खोत दरबार जो मालवण धक्का बंदर जेटी तिथे जातानाच्या जो कॉर्नरवर आता नवीन शिल्पा यतीन खोत यांनी जे घातलेला आता सुरू केलेला जो एक नवीन आस्थापन आहे, नवीन हॉटेल आहे, त्यामध्ये आज त्याचा हा पहिला दिवस आहे. पहिल्याच दिवशी इथे पर्यटकांची आपण गर्दी पाहू शकतोय आणि त्या गर्दीमध्ये सुद्धा आता आपण याच्या चहाविषयी जी आता त्या चहाची चर्चा होती, या चहाची सगळे उत्कंठेने वाट बघत होते, त्या चहाविषयी आपण मुद्दाम इथे पर्यटकांना विचारूया. नमस्कार, तुम्ही कुठून आलाय?
आम्ही पिंपरी चिंचवड पुण्यावरून आलो आहे.
आता आज या हॉटेलचा हा उद्घाटनाचा दिवस आहे, पहिलाच दिवस आहे आणि त्या वेळी हा जो चहा आहे तुमचा, जो केसरी चहा जो मी आता तो बघताय, त्या चहाविषयी तुम्ही काय सांगाल?
खूप छान चहा आहे, गुळाचा आणि दर्जेदार, खूप छान टेस्ट आहे त्याची, आवडला आम्हाला.
आणि आता हे जे ठिकाण जे मोक्याचं ठिकाण आहे, तुम्ही पाहू शकता की तुम्ही कधी आलात तरी तुम्ही इथून थेट तुम्हाला जे पर्यटनाला सुद्धा तुम्ही जाऊ शकता असं ठिकाण आहे. त्या ठिकाणाबद्दल काय सांगाल की हे जे ठिकाणाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
खूप छान ठिकाण आहे, ऐतिहासिक ठिकाण आहे हे. आणि आता आम्ही चाललो आहे तिथं सिंधुदुर्गचं बघायसाठी वगैरे त्यासाठी.
हो, धन्यवाद.
माझं नाव चेतन श्रीकृष्ण वेंगुर्लेकर. मी वेंगुर्ल्यावरनं इकडे आलेलो आणि सहज म्हणून मी हे जी काय ॲडव्हर्टाईज चाललेली किंवा हे उद्घाटन चाललेलं म्हणून बघायला आलो. तर बघितले आमचे खोत मॅडम होते, तर म्हटलं बघितलं उद्घाटन आणि म्हटलं चांगलं चाललं आहे, तर म्हटलं बघायला चायची म्हटलं चव घेण्यासाठी आलो. तर आम्हाला माहिती पडलं की एक नवीन ही आरोग्याच्या दृष्टिकोनातनं गुळाची चाय जी आहे त्याच्याबद्दलचं ते एक व्यवस्थितपणे त्यांनी उद्घाटन केलं, जेणेकरून एक आपल्याला आरोग्याच्या दृष्टिकोनातनं जी नैसर्गिक चाय आपल्याला जी आवडते, घ्यायची एक इच्छा असते, ती चाय घेऊन आपण बऱ्यापैकी याचा आनंद घेऊ शकतो. तर मी सर्वांना विनंती अशी करीन की आपण नक्कीच एकदा येऊन ही चायची चव घ्यावी आणि आपल्या निसर्गाच्या दृष्टिकोनातनंही आपण त्याला सहाय्य करावे. त्याचबरोबर इकडे आपल्याला एक ड्रायफ्रूट्स जे आपल्याला हवे असतात, आपण बऱ्याच ठिकाणी फिरतो पण आपल्याला नेहमी एक प्रश्न पडतो, हे योग्य आहेत की अयोग्य आहेत. पण त्याचप्रमाणे इकडे जर आपण आलो तर बघितलं तर मॅडमांकडे एक डायरेक्ट शेतकऱ्यांकडनं आलेले हे ड्रायफ्रूट्स आहेत. सो तुम्ही इकडे योग्य दरात आणि चांगले क्वालिटीचे तुम्हाला ड्रायफ्रूट्सही मिळतील, जेणेकरून आपल्याला जे सण वगैरे आपले असतात त्याच्यात आपण योग्य पद्धतीने ते वापरू शकतो.
आपल्यासोबत इथे मालवण नगर परिषदेचे माजी बांधकाम सभापती, माजी नगरसेवक मंदार केणीसुद्धा आहेत, जे शिल्पा यतीन खोत यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. आणि मंदारजी, तुम्ही आता ह्या जो नवीन शिल्पा यतीन खोत यांनी जो सुरू केलेला आता हा व्यवसाय आहे, नवीन उद्योग आहे, इथे आणखीनसुद्धा त्यांनी हॉटेलच्या सोबतच त्यांनी आपली जी स्थानिक उत्पादनं आहेत त्यांचेसुद्धा इथे विक्रीसाठी ठेवलेले आहेत. तुम्ही काय सांगाल त्यांच्याबद्दल आणि काय शुभेच्छा द्याल?
नाही, आज आमचे नगरसेवक सहकारी यतीन खोत यांचे आज हॉटेल या ठिकाणी उघडतं आहे. आज त्याचं ओपनिंग या ठिकाणी आहे. मी असं सांगेन की मालवणमध्ये पर्यटनदृष्ट्या नवनवीन हॉटेल व्हावीत. त्या भागातलं जे जुनं घर आहे त्या घरामध्ये रिनोव्हेशन करून त्या ठिकाणी नवीन हॉटेल झाल्यानंतर परत त्या परिसरातील सुशोभीकरण होतं, परिसराला एक वेगळं महत्त्व प्राप्त होतं. त्याप्रमाणे आज हे हॉटेल सुरू झालेलं आहे आणि आजची सुरुवात बघता चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स या हॉटेलला मिळेल अशी मी आशा बाळगतो आणि या हॉटेलसाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद. इथे आपल्यासोबत पाहू शकतो आपण सामाजिक कार्यकर्ते इथे भाई कासोकर सुद्धा आहेत आणि त्यांच्यासोबत ह्या पूर्ण आता हा जो माहोल आहे, आता जी सुरुवात झालेली आहे या पहिल्या, ते अनेक जण शुभेच्छा देण्यासाठी आता आपण इथे आत आहोत. आणखीन वरच्या भागात सुद्धा इथे हॉटेलची त्यांनी रचना केलेली आहे. खूप जणांची रीग लागते आहे, सुरू झालेली आहे. आणि स्वतः मंदार केणी सुद्धा जे माजी नगरसेवक, माजी बांधकाम सभापती आहेत, ते पण सुद्धा पर्यटन क्षेत्रामध्ये कार्यरत असल्यामुळे त्यांनी दिलेल्या शुभेच्छा सुद्धा फार महत्त्वाच्याच आपण अशा म्हणता येतील. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.